महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा, संधी नव्या भविष्याची. स्थानिक तरुणांसाठी रोजगाराच्या संधी, आश्वासन नव्हे प्रत्यक्ष अंमलबजावणी. युवासेना प्रमुख प्रसाद थोरवे. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना शाखा neral यांच्या संयुक्त विद्यमाने मिंत्रा कंपनीसाठी विशेष रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. स्थानिक युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी घेतलेला हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आमदार महेंद्र थोरवे जनसंपर्क कार्यालय एच डी एफ सी बँकेच्या बाजूला neral येथे हा भव्य रोजगार मेळावा संपन्न झाला. रोजगार मेळाव्याचे उद्घाटन श्री प्रसाद थोरवे, विधानसभा प्रमुख युवासेना आणि श्री किशन शिंदे, neral संपूर्ण संपर्क प्रमुख यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. आणि यावेळी शिवराम बदे, अंकुश दाभणे, अंकुश शेळके, प्रभाकर देशमुख, केतन पोद्दार, सुरेश राणे, पंढरीनाथ चंचे, सचिन खडे, आशुतोष गडकरी, मनोहर मसने, आबासाहेब पवार, जयवंत साळुंखे, विशाल साळुंखे, प्रमोद कराले, दीपक आखाडे, सूरज साळवी तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमात बोलताना युवासेना प्रमुख श्री प्रसादजी थोरवे यांनी सांगितले की शिक्षण घेणाऱ्यांचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे दहावी बारावी पदवीधर विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा आमचा महेंद्र थोरवे फाउंडेशनचा उद्देश आहे. तसेच त्यांनी पुढे सांगितले की आजच्या स्पर्धात्मक युगात केवळ शिक्षण उपयोगाचं असून चालत नाही, त्याला रोजगाराच्या योग्य संधीची जोड आवश्यक आहे. अनेक विद्यार्थी उत्तम गुणांनी परीक्षा उत्तीर्ण होतात, परंतु त्यांना योग्य नोकरी मिळणं कठीण होतं. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. अशा तरुणांना सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांच्या गुणवत्तेनुसार रोजगार मिळवून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन सातत्यानं प्रयत्नशील आहे. भविष्यात अशा उपक्रमांचं आयोजन केलं जाईल, जेणेकरून या भागातील तरुणांना चांगल्या संधी मिळतील. karjat खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांचा नेहमी स्थानिक तरुणांना नोकरी आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याचा मानस असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. आजपर्यंत आमदार साहेबांनी अनेक महत्त्वाचे प्रोजेक्ट karjat खालापूर मतदारसंघात आणून अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. भविष्यातही अशा अनेक रोजगार संधी निर्माण करण्यासाठी त्यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि पाठबळ मिळत राहील. आणि याच अनुषंगाने शिवसेना पदाधिकारी श्री अंकुश दाभणे यांनी या रोजगार मेळाव्याविषयी बोलताना सांगितलं आहे की neral आणि पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे आणि त्यामुळे या भागातील तरुणांना निश्चितच फायदा होणार आहे. या मेळाव्यात मिंत्रा कंपनीच्या H R team leader Shri Vinod Warke आणि विशाल गुप्ता यांनी उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. तीनशेहून अधिक इच्छुक उमेदवारांनी सहभाग घेतला. त्यातील शंभर उमेदवारांची निवड करण्यात आली. रोजगार मिळालेल्या उमेदवारांसाठी नेरळहून कंपनीतर्फे पर्यंत जाण्या येण्याची विशेष सोय देखील करण्यात आली. या भव्य रोजगार मेळाव्याला युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्थानीय पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेले हे ठोस पाऊल आहे. रोजगार संधी मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या सर्व पदाधिकारी, आयोजक, सहभागी उमेदवारांचे आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनतर्फे मनपूर्वक आभार. स्थानीय रोजगार, उज्ज्वल भविष्याचा आधार.
आज neral येथे माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. गेली पंधरा दिवसापासून आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, विविध प्रकारचे कार्यक्रम असतील ते राबवले जात आहेत. आज देखील नेरळमध्ये neral शिवसेना शाखा व आमदार फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी तरुणांसाठी तरुणींसाठी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आज जर आपल्याला बघायला गेलं तर दहावी, बारावी आणि पंधरावी या माध्यमात बरेचसे तरुण तरुणी बेरोजगार आहेत. त्याचनुसार आपण जर बघितलं तर इंजिनियर, I T I हे तर लोक आहेच, पण जास्त प्रमाणामध्ये शिक्षणाचा टक्का वाढल्यामुळे दहावी, बारावी आणि पंधरावी विद्यार्थी फार प्रमाणामध्ये बेरोजगार आहेत. हीच आपण त्या ठिकाणी नीड ओळखून आपण neral या ठिकाणी त्याच विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा या ठिकाणी आपण भरवला आहे, जेणेकरून सर्व तरुणांना तरुणींना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल असाच प्रयत्न आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
आज karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्रदादा थोरवे यांचा सात एप्रिलला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने neral शहरामध्ये तरुण आणि तरुणांसाठी तरुणींसाठी आज मोठा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आज इथे भरपूर असे युवक आणि युवती या रोजगार मेळाव्याला उपस्थित आहेत. neral शहरासाठीच नव्हे तर karjat खालापूर मतदारसंघासाठी karjat खालापूरचे लोकप्रिय आमदार यांनी असंख्य अशी कामे केली आहेत, लोकप्रिय अशी कामे भरपूर केली आहेत. परंतु या आज हा नवीन उपक्रम आहे की रोजगार मिळाला पाहिजे. आज बेरोजगारी खूप या karjat खालापूरमध्ये वाढत आहे आणि त्या बेरोजगारीला आळा घालण्यासाठी आज इथे मोठा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. मी neral शहराच्या वतीनं आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.